Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, आज सकाळची जी सर्व कामे आहेत ती सगळी आवरून घेतलेली आहे आणि आता आम्ही आवरून थोडंसं बाहेर चाललेलो आहे. बाहेर म्हणजे नाही का तुम्हाला सांगितलेलं की मला ऑर्डर भेटलेली आहे, तर तेच ऑर्डर पूर्ण करण्यासाठी जे पण लागतं ते आणण्यासाठी आम्ही वाशीला जाणार आहे. खरं तर म्हणजे वाशीमधलं मला एवढं जास्त काही माहिती नाही, पण आता बघूया, पहिल्यांदा जाते, काय होतंय कसं होतंय. तर त्याचीच ही इथे लिस्ट बनवते, कारण बाजारात गेल्यानंतर सगळं काही बघून आपल्याला म्हणजे नेमकं काय घ्यायचं आहे ते विसरल्यासारखं होतं किंवा भांबावून गेल्यासारखं होतं. म्हणूनच मग मला म्हणजे ऑर्डर पूर्ण करण्यासाठी जे लागणार आहे लागणार आहे आणि बाकी मला पाहिजे ते या सगळ्या गोष्टीची लिस्ट बनवली. आणि आता तर ह्या ज्या साड्या आहेत ह्या आपण कस्टमरच्या आहेत, त्याला गोंडे बनवून द्यायच्या आहेत. तर याची मॅचिंगची जी थ्रेड लागणार आहे ते पण घ्यायची होती मला, म्हणून मग ह्याचं पण दोरा आहे तो कट करून घेतला. आता आम्ही निघालोय वाशीला. तर दुपारी बघा चांगलं कडकडीत ऊन होतं. मला वाटलेलं आता जर पाऊस वगैरे पडला तर कसं काय जाऊ. देवांशी शाळा पण होती ना, तर देवांशी शाळा पूर्ण झाल्यानंतर दुपारी आल्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही निघालो आणि ऊन छान पडले. कपडे खरं तर बाहेर वाळ घालायचे होते वाळायला, पण पावसाचं खरंच काही नियम नाही, तो कधीही बरसतो, त्याच्यामुळं मग सगळं आत टाकलं सामान आणि मग आता निघालोय आम्ही. बस स्टँडवरती आलो. खूप वेळ वाट पाहिली पण बस काय भेटत नव्हती. एका बसमध्ये चढलो पण त्यांच्याकडे स्कॅनर नव्हतं आणि माझ्याकडे कॅश नव्हती, त्याच्यामुळं मग उतरलो आणि परत ह्या दुसऱ्या बसमध्ये चढलो. तर ए सी बस भेटल्यावरचा हा आनंद आहे देवांशचा आणि खूप छान वाटतं खरं तर. म्हणजे गर्दी वगैरे असते आणि जाजवल्यासारखं होतं गरमीमुळे, पण ए सी बस भेटली की खरंच छान वाटतं. तर आता आम्ही इथे पोहोचलो आहे वाशीला आणि इथे सगळीकडे फिरत होते, पण मला माहितीच म्हणजे कळतच नव्हतं की नेमकं ते मिनी मार्केट कुठं आहे. म्हणजे असं बाहेर असं भरत नाही ते मार्केट किंवा बाहेरच सगळी दुकानं वगैरे नाही आहेत. ते कुर्ल्याला वगैरे कसं आतमध्ये जावं जावं लागतं तसंच ते मिनी मार्केट आहे. तर तिथं गेल्यानंतर खरंच म्हणजे खूप कन्फ्युजन झालं मला. जे पाहिजे होतं ते व्यवस्थित भेटलं नाही, पण त्यातल्या त्यात थोडंसं घेतलं, शॉ केली शॉपिंग आणि आता इथे बेलापूरला निघण्यासाठी थांबलो आहे. खरं तर मला सगळं म्हणजे भरपूर साहित्य घ्यायचं होतं म्हणून मोठी बॅग घेतलेली, पण त्याच्यामध्ये काहीच सामान म्हणजे भरलं नाही, तर खूप कमी सामान घेऊन आले मी. तर बघा देवांशला बसायला जागा होती, पण त्याला असं बसायचं असतं. थोडेसे नाटकं करून बसमध्ये आम्ही आलो घरी.
हम्म, दिसलीस. येस.
तर इथं आमच्या शेजारी कार्यक्रम होता भजनाचा. तर आमच्या ज्या बाजूच्या आजी आहेत त्या मला आवर्जून बोलवतात कार्यक्रमामध्ये.
स्माईल.
तर आहेत आल्यानंतर बॅग वगैरे तशीच ठेवून थोडंसं आवरलं, फ्रेश झालं आणि मग गेलो आम्ही तिकडे, देवांश आणि मी सोबत. कारण बहुतेक कार्यक्रम संपत आलेला असावा, साडेपाचला होणार होता कार्यक्रम आणि ऑलमोस्ट साडेसहा वाजलेले, त्याच्यामुळे आम्ही गेलो.
चल लवकर.
तर थोडं कार्यक्रमामधल्या क्लिप्स इथे टाकलेल्या आहेत, तर तुम्हीसुद्धा त्याचा आनंद घ्या. खूप छान आहे, खूप छान वाटतं अशा संगीताच्या कार्यक्रमाला, भजनाच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर. तुम्हीसुद्धा नक्की एन्जॉय करा.
अरे यायचंय मला.
तर बघा फ्रेंड्स, इथं मी गेल्यानंतर म्हणजे आता ही शेवटी कोण आली आहे असं बघण्या बघण्यासाठी सगळे वळून बघतायत.
मुखाने संसाराची गाडी चला ओढ सुखाने, संसाराची गाडी चला ओढ सुखाने.
विठ्ठल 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 मंत्र म्हणा मुखाने, विठ्ठल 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 मंत्र म्हणा. कल्याण कर देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट होऊन दे, देवा यांची भरभराट होऊन दे, देवा यांची भरभराट होऊन दे, देवा यांची मुलं टॉपला जाऊन दे, देवा यांची मुलं टॉपला जाऊन दे, देवा यांची मुलं टॉपला जाऊन दे. प्रत्येक कृती राष्ट्रहिताची विश्वशांतीची, प्रत्येक कृती राष्ट्रहिताची विश्वशांतीची, प्रत्येक कृती राष्ट्रहिताची विश्वशांतीची, विश्वशांतीची, विश्वशांतीची. कृतज्ञता मनात भरभराट जीवनात, कृतज्ञता मनात भरभराट जीवनात, कृतज्ञता मनात भरभराट जीवनात. जय सद्गुरू, जय.
तर फ्रेंड्स बघितलं किती सुंदर आहे. या सगळ्या बायका आहेत, त्यांचा एक ग्रुप आहे, जीवनविद्याच्या या बायका आहेत. तर खूप छान पद्धतीने त्या भजनाचा कार्यक्रम करतात, अगदी मोफत. तर ह्या ज्या प्रार्थना वगैरे करतात ते प्रार्थना ऐकून खरंच म्हणजे प्रत्येकाला प्रसन्न वाटल्याशिवाय आणि आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही. प्रार्थना करणं हेच म्हणजे छान आहे. तर इथे बघा शॉपिंग दाखवते. तर असे वेगवेगळ्या कलरमध्ये हे फॅब्रिक आणलेलं आहे. हे मला शंभर रुपयाला मीटर भेटलेलं आहे. थोडंसं शायनी आणि छान क्वालिटीचा हा फॅब्रिक आहे. तर जसा पाहिजे होता मला ज्या रेंजमध्ये तसा नाही भेटला, म्हणून हा आणला शेवटी. तर आणि काही कलर माझ्याकडे अवेलेबल होते, त्याच्यामुळे मी जास्त कलर घेतले नाहीत, जे पाहिजे होते तेच घेतलेले आहेत. तर याच्या ह्याला मॅचिंग होणारी लेस पण घेतलेली आहे, ती पुढे दिसेलच तुम्हाला. आणि थोडंसं इकडं तिकडं फिरून एवढंसं साहित्य घेऊन आम्ही घरी आलो. तर ही शॉपिंग तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि ते भजन वगैरे कसं वाटलं ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि Creative Manisha या नावाचं इंस्टाग्राम पेज आहे, अवधूत वस्त्रकला नावाचं इंस्टाग्राम पेज आहे, तिकडे दोन्हीकडे तुम्ही मला फॉलो करा. आणि जर तुम्हाला वस्त्र लक्ष्मीचे वस्त्र करून पाहिजे असतील तर त्यासाठी सुद्धा कमेंट करा. भेटूया नवीन व्लॉगसोबत. Thank you so much for watching. Shri Swami Samarth.